विजय असो. अशोकरावजी आगलावे साहेब, अशोकरावजी आगलावे साहेब,
भारतीय जनता पार्टीचा रावसाहेब पाटील दानवे साहब तुम आगे बढ़ो. रावसाहेब पाटील दानवे साहब तुम जनता पार्टीचा.
वैशालीताई बोडके, कुमारी दीपाली पांगारकर, तो विक्रमजी आगलावे साहेब. महायुतीचा.
आज भाजपचा प्रवेश केला आहे आपण, जिल्हाध्यक्ष काँग्रेसचा होता, काय कारण होतं?
नाही, मागच्या काळामध्ये मी काँग्रेसबरोबर सातत्यानं काम केलं. गेल्या पंधरा वर्षापासून मी एक कार्यकर्ता, पदाधिकारी, जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, प्रदेशाची उपाध्यक्ष या विविध संघटनात्मक पदावर मी काम केलेलं आहे. पण आत्ता मला कुठंतरी असं वाटलं की एक वर्षापासून मी महिला काँग्रेस पदाचा राजीनामा दिलेला होता. एक कार्यकर्ता म्हणून काँग्रेसची मी कार्यरत होते, पण म्हणावं तसा प्रतिसाद माझ्या पक्षाकडून मला मिळाला नाही. आणि मी चळवळीतील कार्यकर्ता आहे, सामाजिक कार्यकर्ता आहे, राजकीय माझा पिंड असल्यामुळं मी स्वस्थ घरामध्ये बसू शकत नव्हते. आणि ज्यावेळेस मला कुठंतरी राजकारणात काम करायचं तर मग भारतीय जनता पार्टीत का करू नये असं माझ्या मनामध्ये एक विचार आला. आणि गेल्या पंचवार्षिकमध्ये माननीय खासदार रावसाहेबजी दादा दानवे यांचं नेतृत्व मी बघितलं, विकासात्मक कामं त्यांची मी बघितली, मोदी सरकारची प्रगतीची विकासात्मक कामं मी बघितली. त्या कामाची मी वर्तमानपत्रातून सातत्यानं आपल्या मीडियाच्या माध्यमातून मी ते सातत्यानं बघत होते. आणि मग जर माझा पिंड राजकारणाचा असेल तर मी राजकारण का करू नये, मी राजकारणामध्ये जाऊन एखादं पद का घेऊ नये, मग कोणत्या पक्षाची निवड करावी, तर मी भारतीय जनता पार्टीची निवड केली. आणि आज मी कालच मी काँग्रेसचा जे उपाध्यक्ष म्हणून मी जे बॉडीमध्ये होते आणि प्राथमिक सदस्य काँग्रेसचं मी त्याचा राजीनामा काल दिला. आणि आज मी भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय रावसाहेबजी दानवे यांच्या नेतृत्वामध्ये मी प्रवेश केला.
काय अपेक्षा होत्या आपल्याकडून काँग्रेस काँग्रेसच्याकडून आपल्याला काय अपेक्षा होत्या?
हे वेळचं काही नाही, नाही अपेक्षा काही नाही. ज्यावेळेस मी चळवळीतील कार्यकर्ता आहे तर माझ्यावर संघटनात्मक जबाबदाऱ्या असताना मला काम करायला आवडतं, मग काहीतरी जबाबदारी पाहिजे ना. जर महिलामध्ये त्यांच्यामध्ये कामाची क्षमता आहे तर पक्षानं त्यांच्यावर जबाबदारी टाकली पाहिजे, पक्षानं त्यांना जबाबदारी देऊन त्यांना कार्यरत केलं पाहिजे. गेल्या एक वर्षापासून मी राजीनामा दिल्यापासून मी घरीच होते. सामाजिक क्षेत्रात माझं अखंडपणे काम चालू होतं, पण माझा राजकीय पिंड असल्यामुळे मला राजकीय क्षेत्रात काम करण्याची इच्छा होती, म्हणून मी आज भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला.